CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पांढरे सोनं म्हणून ओळख असलेल्या कापसाची 2 दिवस झालेल्या पावसाने माती केली असून buldana जिल्ह्यातील सिंदखेड राजा कापूस उत्पादक शेतकरी पुरता हादरला आहे. या 2 दिवसांच्या सततच्या पावसामुळे तालुक्यातील हजारो हेक्टरवरील काढणीला आलेला कापूस अक्षरशः मातीत मिसळून गेला असून शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याचा चिखल झाला आहे. तर आता वेचणीला आलेला कापूस काळा पडत असल्याने बाजारात त्याला कुणीही घेणार नसल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तत्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.